थंडीचे दिवस जवळ येत होते. थंड वारे झाडाच्या फांद्यांना हलवत होते आणि आभाळावर पातळ धुक्यांची चादर पसरल्यासारखी वाटत होती. गावच्या कडेवरच्या एका जुन्या आंब्याच्या झाडावर एक छोटीशी चिमणी राहत होती. अनेक वर्षांपासून तिचं घरटं तिथेच होतं. त्यातच ती राहत असे. गाऊन गुणगुणत दिवस घालवत असे आणि आपली पिल्लं वाढवत असे. पण आता त्या घरट्याची स्थिती खराब झाली होती. काड्या सैल पडत होत्या, जागोजागी तडे पडले होते आणि थंड वारा सरळ आत शिरत होता. चिमणीने विचार केला, आता नवीन आणि मजबूत घरटं बांधण्याची वेळ आली आहे, नाहीतर या थंडीमध्ये खूप त्रास होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उडतच जवळच्या शेतात गेली. तिथे पडलेली कोरड्या काड्या, नरम गवत, लहान लहान फांद्या, जे जे मिळालं ते सगळं ती गोळा करू लागली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती थांबलीच नाही. अखेर तिच्या मेहनतीने एक सुंदर, मजबूत आणि सुरक्षित घरटं तयार झालं. घरटं पूर्ण झाल्यावर ती त्याच्या प्रत्येक कोपऱ्याकडे प्रेमाने पाहू लागली. तिला स्वतःच्या मेहनतीचा अभिमान वाटत होता. पण जेव्हा तिची नजर जुन्या घरट्याकडे गेली, तेव्हा मनात एक वेगळीच भावना दाटून आली. तेच घरटं जिथे तिने अनेक आठवणी विणल्या होत्या, पिल्लं वाढवली होती, गाणी गायली होती, ते सोडणं तिला अगदीच कठीण वाटत होतं. म्हणून तिने ठरवलं, आजची रात्र जुन्या घरट्यातच काढते. उद्या सकाळी नव्या घरट्यात जाईन. ती रात्र खूप शांत, सुकूनभरी होती. चिमणी गाढ झोपली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती नवीन घरट्याकडे उडत गेली, तेव्हा तिच्या डोळ्यात पाणीच आलं. नवं घरटं पुरतं उद्ध्वस्त झालं होतं. काड्या इकडे तिकडे उडालेल्या, सगळं विस्कटलेलं. कदाचित एखाद्या दुसऱ्या चिमणीने मत्सराने, कदाचित लालसेने ते घरटं तोडून टाकलं होतं. चिमणी खूप वेळ शांत बसून राहिली. मनात एकच प्रश्न, मी असं काय चुकीचं केलं होतं? थोड्या वेळानं तिनं स्वतःचे अश्रू पुसले. आकाशाकडे पाहून खोल श्वास घेतला आणि स्वतःला म्हणाली, कदाचित ही माझी परीक्षा असेल. जर मी खरंच मजबूत असेन, तर मी हार मानणार नाही. त्या निर्धारासह ती पुन्हा शेतात उडाली. पुन्हा काड्याकुड्या, पुन्हा गवत, पुन्हा आणि मेहनत. थकवा, निराशा, राग सगळं मागे पडलं. संपूर्ण दिवस काम करून संध्याकाळपर्यंत तिने अजून सुंदर, अजून मजबूत असं घरटं तयार केलं. ते पाहून चिमणीच्या चेहऱ्यावर स्मित आलं. यावेळी त्या स्मितात समाधान होतं, जिद्द होती आणि एक नवी समजदेखील. या छोट्याशा प्रसंगाने एक मोठा धडा शिकवला. आपल्या मेहनतीवर पाणी फिरलं की बऱ्याच जणांचं मन खचतं. एखादा दोष देतो, एखादा रडतो, तर एखादा राग धरतो. पण खरी ताकद त्यांच्यात असते जो तुटून न जाता पुन्हा उभा राहतो. चिमणीसारखं. तिने कोणाशी भांडण केलं नाही, बदला घेण्याचा विचारही केला नाही. तिने आपली ऊर्जा पुन्हा कामात वापरली, नव्यानं सुरुवात करण्यासाठी. तर मित्रांनो, कधीकधी आपल्या जीवनातही असंच होतं. वाईट प्रसंग येतात, मेहनत वाया जाते, मन खटू होतं. पण आपण तिथेच थांबलो तर आयुष्य पुढे सरकत नाही. त्यापेक्षा काही गोष्टी दुर्लक्षित करून पुन्हा आपल्या ध्येयाकडे चालत राहणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. चिमणीसारखं आपणही पडलो तरी पुन्हा उठायला शिकलो तर कोणतीही अडचण आपल्याला जास्त वेळ रोखू शकत नाही. खरी ताकद त्या व्यक्तीत असते जो पराभव स्वीकारूनही पुन्हा नव्याने उभा राहतो आणि पुन्हा एकदा उडायला शिकतो. धन्यवाद.